नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या अर्थसंकल्पात नमोचा सहावा हप्ता जाहीर. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली तारीख. पण कधी आणि कोणत्या तारखेला होणार हप्ता जमा यावर मुख्यमंत्री म्हणाले की राज्यातील 92,08,864 शेतकऱ्यांना नमोचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. तसे पाहता तर नियमानुसार नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मागील 10 दिवसापूर्वीच मिळणे अपेक्षित होता, पण सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्यामुळे हप्ता हा न जमा केल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. पण ज्या शेतकऱ्याकडे ओळखपत्र आहे अशाच शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार अशा प्रकारच्या अफवा पसरल्या जात होत्या. पण ज्या शेतकऱ्याकडे ओळखपत्र नाही अशाही शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता आमच्याकडून वितरित केला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी कसलीच काळजी करायची गरज नाही अशी माहिती देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर आज अधिवेशनात कर्जमाफी आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात विरोधकांनी विचारले असता मुख्यमंत्री म्हणाले की अर्थसंकल्पाच्या शेवटी नमोचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे अशी माहिती देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. म्हणजेच आता नमोचा हप्ता हा 2 ते 3 दिवसात जमा होईल अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.